मेरे सामने वाली खिडकी में एक चांद का टुकड़ा रहता है. नाही नाही, आज गाणं नाही तर ह्याच आशयाची कविता घेऊन येत आहे. नमस्कार मित्रांनो, आजची कविता आहे मेरे सामनेवाली खिडकी में. शब्द आहेत जितू यांचे. मेरे सामनेवाली खिडकी में गाणं गुणगुणू लागलोय. मेरे सामनेवाली खिडकी में गाणं गुणगुणू लागलोय. खिडकीच्या कठड्यावरून खिडकीतला चंद्र न्याहाळू लागलोय. सकाळी ओले केस सुकवणारी ती, संध्याकाळी गाणं गुणगुणणारी ती. सकाळी ओले केस सुकवणारी ती, संध्याकाळी गाणं गुणगुणणारी ती. तिचा पाढा मनात वाचू लागलोय. शेरो शायऱ्या आणि सोबत चारोळ्या किती सहज सारं रचू लागलोय. आजूबाजूच्या मंडळीत कुजबूज वाढू लागली. आजूबाजूच्या मंडळीत कुजबूज वाढू लागली. तिच्या आणि माझ्या घरी शंकेची पाल आता चुकचुकू लागली. ओसाड होतं सारं काही, पण कशी कुणास ठाऊक. ओसाड होतं सारं काही, पण कशी कुणास ठाऊक. प्रेमाची सर बरसू लागलीये. जीवाची धाकधूक नाही नाही म्हटलं तरी, जीवाची धाकधूक नाही नाही म्हटलं तरी आता वाढू लागलीये. जीवाची धाकधूक नाही नाही म्हटलं तरी आता वाढू लागलीये. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.